नाही आहे कवडीचा अक्कल राहिले. हप्त्यातून चार वेळा मटण पाहिजे.
का होते रे, खावत नाही तर का करायचं?
खावाचं होय. चार वेळा खायचं.
हां मग
त्याच पैशाचे मला चार मनी घेऊन दिले असते तर काही फरक पडला असतं का? या गळ्या ढोबर नाही आहे पाय हे असंच दहा रुपयाचं घालून आव.
तेच तर मीच घेऊन दिलं दहा रुपयाचं.
दहा आणि चार हप्त्यातून चार वेळा मटण पाहिजे.
मग पोटाला खावायचं, माझ्यासाठीच बनवते. मग तू नको खाऊ, मग मीच खातो एकटा.
पोटाले खावाचं.
हां मग पोटाला नाही तर का खावायचं? गऱ्यात घालून का करते ते? हा का?
अजय आणलं.
हां मग
हो. समजत नाही, फक्त मटण कोंबडंच खायचं समजते.
मग तेव्हाच तर पेटका दिसेल लोकायले खाल्लं म्हणून.
हो. हम्म.
ते गऱ्यात घालून का करणार आहे तू?
हो, चार जणात गेले तर काही लाजगिन येतच नाही ना.
हां हां
हं. तुम्हाला नाही येत.
मला थोडी घालायची नाही ती, मला लाजी आले.
बसून राहायचं, काची लाज येते चार जणात?
हां हां मग फिरवते बाय, मा- भाजी घेऊन जरून जाईल.
आम्हाला लाजा येते.
हां कायच ना, काय घालते ते गऱ्यामध्ये? बाय चांगलं दिसते का ते गऱ्यात घालून?
टाकलं तिखट मीठ केली कडसतो आता.
हां हम्म.
टाकलं तिखट मीठ, काही मसाला नाही फसाला नाही.
हां हा मस्त त्याला रगरगी चांगली बनली पाहिजे, हे नको करू, मस्त बनली पाहिजे.
हप्त्यातून चार दिवस पर्यंत मसाले टाकून यायचे. हो.
का
त्याला रगरग घाल.
हे तिथं का उभी करायची तिथं म- मुरागीन गाजरगीन कापणं? हा त्याचा लपू लपू पाहिजे येतं. हा बनवतो बड्या चांगली. ए पोळ्या अशा गरम गरम म्हणून पोळ्या चांगल्या.
हो, गरम गरमच घालतात ते.
हम्म. हम्म.
तपलं तपलं तपलंच टाकतो आगर तो देतो सोडून.
हां मग हां बनव चांगला बट्टा बट्टा पोळ्या चांगला गरम गरम कडव.
गरम गरमच. हो हो.
हां वा मस्त भाजी बनत आहे ना. हां
बायाच्या घरातलं पाहून कसं माणसाचं मन झुरते.
का झुरते तर ते त्याला मागते का तू मग?
हं, ताईले मागते का मग?
पागला का? कधी दुसऱ्याचं पाहून कधी झुरायचं नाही.
हम्म.
हां लक्षात घ्यायचं, नवऱ्यानं आणलेलं कोंबडं फक्त खायचं मिरून.
हो.
हां का कधी तसा दुसऱ्याच्या नका वस्तूवर कधी नजर नजर नाही ठेवायची.
हो हो.
हां सांगू का तुला गोष्ट?
कोंबडं खात जा चार गण दिवसातून.
तुला गोष्ट सांगू का? मी आत्ता कोंबडं घ्यायला गेलतो ना, तर दुसऱ्यावाल्या माणसांना का एक किलो घेतलं होतं. मी त्या माणसावर नाही झुरलो, मी ना दोन किलो आणलं लागस पाय, पण मी नाही झुरलो मी त्याच्यावर.
हो का? हम्म.
हां म्हणून कधी झुरायचं नाही. आणि त्या दुसऱ्याच्या बाईच्या घरातल्या पाहून नाही का कधी झुरायचं नाही. हो तिचं सोन्याचं राहिलं ना, आपण लागत दहा रुपयाचं नको, त्याच्यापेक्षा ठोकरवाला बेलटेकचा आणायचा लागत.
कानात नाही, नाकात नाही, गळ्यात नाही, फक्त कोंबडे बकरे खायचे, तानू तानू झोपायचं राहायचं.
हां हां मस्त तसंच खायचं जरा. मग अरे चार चौकात गेलं तर विचारते एवढं मोठं पोट काय ना म्हणते, तर तेव्हा सांगता येते.
बस. ते नाही विचारत बायकोच्या गळ्यात काही नाही, काना नाकात काही नाही, ते नाही विचारत.
ए, पागल आहे का?
फक्त कोंबडं बकरं खा म्हणते आणि ये मग डायमंड.
आ, हम्म, मस्त सनन पिरिरी.
हो हो.
घे घे घे, लवकर घे. आणि उतरून राहिली पेलेली पूर्ण.
हो. आग पडली असन, दिवसभर उपाशीच असन ना.
का आग पडली. हो हो हो. काय एक मग रागा रागा ते भाजी जरून जायची.
जरू दे ना लेकाची कारी होऊ दे ना.
हां, नाही नाही, कारी झाली की मी तर भाजी कारी झाली, तुला कारी करतो.
हो, मले कारी कर.
हां, शिजाव पट्टा पट्टा.
हो.
हम्म, आसुडे देव देऊ.
हम्म.
हम्म, बसतो मग फलकात मारून तोपर्यंत.